रोजच्या ऑफिसच्या डब्यासाठी काय बनवावं हा सगळ्यांचाच प्रश्न आहे. फक्त भाजी पोळी द्यावीशी वाटत नाही, सोबत काहीतरी असावं वाटतं. तसंच करत करत माझा हा बनलेला व्हिडिओ. वरण भात काय रोजचाच ऑप्शन आहे, मग काय बनवावं असा विचार करत करत आज मी हा व्हिडिओ बनवला आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा फ्रीजमध्ये थोडंसं दही होतं ते काढून घेतलं. जेवढे काही सॅलेडमधल्या भाज्या होत्या, गाजर होतं, बीटरूट होतं, काकडी होती, ती बाहेर काढून घेतली. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे एक वाटी दही. दही छान फेटून घ्यायचं बारीक, थोड्याही त्यामध्ये गाठी असतील तर हा रायता छान लागत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये छान फेटून घेतलं. मीठ, थोडासा चाट मसाला आणि आंबट दही होतं म्हणून साखर घातली. बारीक चिरलेला टोमॅटो घातला, किसलेली काकडी घातली आणि किसलेलं बीटरूट घातलं. मी 2 काकड्या वापरल्या आहेत आणि एक मीडियम साईजचं बीटरूट वापरले. छानपैकी 2 मिनिटात आपला रायता तयार झाला आहे. मी याला तडका वगैरे काहीच दिलेला नाही आणि यामध्ये कांदा घालायचा नाही, कारण टिफिनमध्ये जर तुम्ही कांदा घालून रायता दिला तर खूप वास येतो. या प्रकारे फक्त कच्ची काकडी, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बीटरूट घालायचं, दही घालून मिक्स करायचं. खूप छान रायता तयार होतो, 3 ते 4 तास छान टिकतो. त्यानंतर मी फ्रीजमधलं बटाटा आणि गाजर घेतलेलं आहे. थोडेसे हिरवे वाटाणे होते तेही काढले आहेत. कुकरमध्ये 1 चमचा तूप घालायचं, दालचिनीचा तुकडा, लवंग, विलायची, काळे मिरे, जे काही खडे मसाले अवेलेबल असतील ते घालायचे, नसतील तर जिरे मोहरी घातलं तरीही चालेल. मोठ्या तुकड्यामध्ये कापलेला मीडियम साईजचा एक बटाटा घातलेला आहे. मीडियम साईजचं गाजर बारीक तुकड्यामध्ये कट करून घालायचं, थोडेसे वाटाणे घालायचे, छानपैकी परतून घ्यायचं. या प्रकारे जेवढे तुम्ही तांदूळ घेतलेले आहेत त्याच्यात डबल पाणी घालायचं. मी खूप सुट्टा भात बनवत नाही आणि भाज्या शिजायलाही पाणी लागतं, त्यामुळे 1 वाटी पाणी घातले आणि अर्धी वाटी भिजवलेले बासमतीचे तांदूळ घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं. 2 ते 3 थेंब मी बिर्याणीचा इसेन्स घातलेला आहे. छान मिक्स करायचा आणि कुकरला एक शिट्टी काढून घ्यायची. दणदणीत चमचमीत असा आपला व्हेजिटेबल पुलाव बनवून तयार होतो. यामध्येही मी कांद्याचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही तळून वरून भात शिजल्यानंतर थोडासा कांदा घालू शकता. छान असा आपला व्हेज पुलाव 10 मिनिटात बनवून तयार होतो. रोज रोज डब्यात वरण भात खायचा कंटाळा आला असेल तर हा ऑप्शन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मी भाजीमध्ये बनवलं होतं मसाला वांग, चपाती सोबतच आपला बीटरूट रायता आणि व्हेजिटेबल पुलाव. अगदी दोन्ही मिळून अर्ध्या तासात तयार होणारी रेसिपी आहे. गोडामध्ये मी घातला आहे इथे एक छान असा रव्याचा लाडू. हा बीटरूट रायता तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा 4 वाजता सुद्धा ट्राय करू शकता. हे कॉम्बिनेशन एकदा ट्राय करून नक्की बघा. हा ऑप्शन तुम्हाला कसा वाटला तुमची महत्त्वपूर्ण कमेंट्स करून नक्की सांगा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.